उद्धव ठाकरे यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंसोबत गद्दारी केली. शिवसेना नेते रामदास कदम यांचा ठाकरेंवर गंभीर आरोप, राजकीय वर्तुळात एकच खळबळ.
पहल रह चुके हैं. ये सारे षड्यंत्र उसी के दावे पे की जा रही है, नेतागिरी की जा रही है.
कुछ नहीं, वो कॉर्पोरेशन का इसका कुछ संबंध नहीं. कॉर्पोरेशन में तो उसका साफ होने वाला है, कुछ कुछ बचने वाला नहीं. थोड़ी बहुत इज्जत बाकी है ना अभी, थोड़ी बहुत, वो भी होने वाली नहीं है, सब साफ हो जाएगा. वो जितना सबको गाली देगा ना उतना साफ हो जाएगा वो बिल्कुल.
बाढ़ परिस्थिति की वजह से जो हजारों किसानों का नुकसान हुआ है, नहीं, उसी से रिलेटेड है, तो वहां पे।
प्लीज कुछ सवाल नहीं तो वो सीएम को पूछ लो, डेप्यूटी सीएम को पूछ लो, मेरा ये नहीं है, सब्जेक्ट नहीं.
ज्या पद्धतीने म्हणजे या अधिवेशनामध्ये दोन खुलासे कदम कुटुंबियांसंदर्भात अनिल परबांनी केले, ते म्हणतात की येणाऱ्या अधिवेशनामध्ये याच्यापेक्षाही गंभीर खुलासे आहेत ते आम्ही करणार.
तू पर्यंत बकरे कापलेस का ते सांग, हा की नाही सांग, तूच होतास का ते सांग पर्यंत. अरे कसले आरोप करताय तुम्ही? अख्ख्या मंत्रिमंडळामध्ये फक्त एकटा योगेश कदम तुम्हाला दिसतो, फक्त रामदास कदम तुम्हाला दिसतो. पहिल्या दिवसापासून फक्त योगेश कदम, फक्त योगेश कदम. फोटो दाखवायचे राजीनामा दे, फोटो दाखवायचे राजीनामा दे. तुझ्या बापाचे अवकाश आहे, ठेव राजीनामा दे. तुला राजीनामा पाहिजे म्हणते ना का? अख्खं मंत्रिमंडळ राजीनामा मागला कोणाचा ते नाही का होत. आणि म्हणून ही फक्त नौटंकी आहे. सुडाच्या भावनेने काम केलं जाते, सुडाचं सूड. कदम कुटुंबियांच्या भोवती सूड होण्यासाठी, योगेश कदमला पाडण्यासाठी उद्धव ठाकरेंनी जंगजंग पछाडले, जंगजंग पछाडले. अख्खा महाराष्ट्र घेऊन स्वतः खेडमध्ये आले होते. योगेश कदम आमदार असताना त्याला बाजूला ठेवून त्याच्या कार्यकर्त्यांचे राजीनामे घेतले आणि माजी आमदाराला सगळा फंड दिला आणि त्याच्या काय त्या त्या पदाधिकाऱ्यांनी नेमून टाकलं. आमदार असताना देखील सगळे प्रयत्न केले योगेश कदमसाठी, तरी देखील योगेश कदम निवडून आला. आता विधिमंडळामध्ये आला, राज्यमंत्री झाला, त्यांच्या नाकावर ठिचून ते त्यांना सहन होत नाही. म्हणून सुडाच्या भावनेनं योगेश कदमच्या पाठी पडले ते विधिमंडळामध्ये.
तर
असं कधी होत नाही. मी पुन्हा सांगतो, मी पण 32 वर्ष काढली विधिमंडळामध्ये, पण बिगर नोटीस एखादा आमदार आरोप करतोय आणि अध्यक्ष फक्त बघतोय असं कधी होत नाही. मी अध्यक्षांची माफी मागून सांगेन, हा नियम आहे. 35ची नोटीस दिल्याशिवाय आरोप करता येत नाही कुठल्या मंत्र्यावरती, हा नियम आहे. मग अध्यक्ष महोदयांनी त्यांना का अडवली नाही हा माझा प्रश्न आहे अध्यक्षांना. किंवा कामकाजात ते का काढलं गेलं नाही याचा अर्थ मी नेमका काय लावायचा मला कळत नाही का? मी नवीन माणूस आहे का?
बाळासाहेबांच्या शेवटच्या दिवशी.
तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच आपल्या Maharashtra First या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.